नमस्कार मित्रांनो, मी आपणासाठी एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूज स्पष्ट करत आहे. तर आजची महत्त्वाची बातमी आहे पावसाळी अधिवेशन वेळापत्रक. पावसाळी अधिवेशन जे सुरू होणार आहे त्या अधिवेशनाच्या बाबत संपूर्ण बारा दिवसाचे हे वेळापत्रक आपणासाठी मी सादर करत आहे आणि ते पुढील प्रमाणे आहे. आपल्या Active Education YouTube चॅनलमध्ये स्वागत करून वेळापत्रक स्पष्ट करत आहेत. विधानसभा बैठकीची दिनदर्शिका, तृतीय पावसाळी अधिवेशन माहे जून जुलै दोन हजार चोवीस. जून दोन हजार चोवीस तारांकित प्रश्नासाठी गट गुरुवार दिनांक सत्तावीस जून. पहिला मुद्दा होणार आहे अध्यादेश सभागृहाच्या पटलावर ठेवणे, दोन शासकीय कामकाज, तीन शोक प्रस्ताव. त्यानंतर शुक्रवार अठ्ठावीस जून या रोजी शासकीय कामकाज पहिला मुद्दा, दुसरा मुद्दा विरोधी पक्षाचा प्रस्ताव, तिसरा मुद्दा सन दोन हजार चोवीस पंचवीसचा अंतरिम अर्थसंकल्प सादर करणे, त्या दुपारी दोन वाजता सादर होणार आहे. त्यानंतर शनिवार दिनांक एकोणतीस जुलै राज्यपालाच्या अभिभाषणावर चर्चा पहिला दिवस. नंबर दोन चा मुद्दा आहे शासकीय कामकाज, तीन विरोधी पक्षाचा प्रस्ताव. अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस रोजी विरोधी पक्षाच्या प्रस्तावावर उर्वरित चर्चा होणार आहे. त्यानंतर रविवार तीस जून या दिवशी अधिवेशनात सुट्टी राहणार आहे. जुलै दोन हजार चोवीस सुरू होतो आहे. सोमवार एक जुलै या दिवशी पहिला मुद्दा राज्यपालाच्या अभिभाषणावर चर्चा, दुसरा व शेवटचा दिवस. दुसरा मुद्दा आहे शासकीय कामकाज. त्यानंतर मंगळवार दोन जुलै या रोजी तीन मुद्दे मांडण्यात येणार आहेत. एक, दोन हजार चोवीस पंचवीसचा अतिरिक्त अंक अर्थसंकल्पावर सर्वसाधारण चर्चा पहिला दिवस, दोन शासकीय कामकाज, तीन सत्तारूढ पक्षाचा प्रस्ताव. त्यानंतर बुधवार दिनांक तीन जुलै या रोजी दोन मुद्दे मांडणार आहेत. सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या अतिरिक्त अर्थसंकल्पावर सर्वसाधारण चर्चा दुसरा दिवस, दोन शासकीय कामकाज. त्यानंतर गुरुवार दिनांक चार जुलै या दिवशी एकूण तीन मुद्दे मांडणार आहेत. एक, दोन हजार चोवीस पंचवीसच्या अर्थसंकल्पावर सर्वसाधारण चर्चा, तिसरा व शेवटचा दिवस, दोन शासकीय कामकाज, तीन विरोधी पक्षाचा प्रस्ताव. त्यानंतर शुक्रवार पाच जुलै दिनांक या दिवशी तीन मुद्दे चर्चिले जाणार आहेत. अर्थसंकल्पाच्या मागण्यावर चर्चा व मतदान.
पहिला दिवस दोन शासकीय कामकाज, तीन अशासकीय कामकाजाच्या बाबत ठराव. त्यानंतर दिनांक सहा जुलै रोजी सुट्टी असणार आहे शनिवार असल्यामुळे. रविवार दिनांक सात जुलै अधिवेशनात सुट्टी राहणार आहे रविवार असल्यामुळे. सोमवार दिनांक आठ जुलै या दिवशी तीन मुद्दे मांडणार आहेत. अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या मागण्यावर चर्चा व मतदान, दुसरा व शेवटचा दिवस चर्चारोध होणार आहे. त्यानंतर विनियोज विधेयक विनियोजन विधेयक मांडणार आहे. त्यानंतर तीन शासकीय कामकाज पार पडणार आहे. मंगळवार दिनांक नऊ जुलै रोजी दोन हजार चोवीस पंचवीसच्या पुरवण्या मागण्या सादर करणे, तीन शासकीय कामकाज, चार सॉरी दोन शासकीय कामकाज, तीन सत्तारूढ पक्षाचा प्रस्ताव. मंगळवार दिनांक नऊ या दिवशी तीन मागण्या पूर्ण करणार आहेत. दोन हजार तेवीस चोवीसच्या पुरवणी मागण्या मंजूर करणे, शासकीय कामकाज, सत्तारूढ पक्षाचा प्रस्ताव. बुधवार दिनांक दहा जुलै या रोजी तीन मुद्दे महत्वाचे चर्चिले जाणार आहे. पुरवणी मागण्यावर चर्चा आणि मतदान, पहिला व तिसऱ्या दिवसाचा शेवट चर्चा रोज, पुरवणी विनियोजन विधेयक, शासकीय कामकाज. गुरुवार दिनांक अकरा जुलै शासकीय कामकाज व विरोधी पक्षाचा अंतिम प्रस्ताव, अंतिम आठवड्याचा प्रस्ताव. त्यानंतर शुक्रवार बारा जुलै शासकीय कामकाज व अशासकीय कामकाज विधेयक या संदर्भात चर्चा होणार असून विधान भवन मुंबई हे चौदा जून दोन हजार चोवीस रोजी निर्गमित झाले असून जितेंद्र भोळे सचिव एक कार्यभार महाराष्ट्र विधानसभा यांनी सादर केले आहे. टीप दिवसाच्या कामकाजाच्या परिपत्रकानुसार दिनदर्शिकेत दर्शवल्याप्रमाणे कामकाजावर फेरबदल होण्याची शक्यता आहे. गट क्रमांक एक दोन तीन चार पाच मध्ये समाविष्ट असलेल्या मंत्र्यांची यादी कृपया पृष्ठ क्रमांक दोन वर पाहू शकता. अशा प्रकारचा हा पावसाळी अधिवेशनाचा वेळापत्रक मी आपणासाठी सादर केला आहे. कोणत्या दिवशी कोणते कामकाज आहे ही आपण चर्चा जाणून घ्या आणि त्या दृष्टीने अधिवेशनात तशा प्रकारची चर्चा होणार असल्यामुळे हा व्हिडिओ आपण व्हायरल केला आहे. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much, lot of thanks.